चला तर मंडळी, आज नवीन नाश्ता आपण बनवणार आहे. एकदम बेकरी स्टाईलमध्ये घरीच आपण होममेड बनवून तयार करू शकतो, विदाऊट ओव्हनमध्ये सुद्धा. तर आजचा हा नाश्ता आपल्याला मुलांना तो आवडतोच आवडतो, पण मोठ्यांना सुद्धा आवडणारा आहे. आणि तोच तो पोहे उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा नाश्ता परफेक्ट आहे, नवीन आहे. तर चला वेळ न घालवता आजची RECIPE स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अंड टाकायचं आहे. जर तुम्ही इथे नॉनव्हेज खात नसाल तर तुम्ही इथं बटरचा यूज करू शकता किंवा इथे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर करू शकता. तर मी इथे एकच अंडा वापरणार आहे. रूम टेम्परेचरवर मध्ये आपल्याला इथे अंडा हवा आणि दूधसुद्धा गरम करून थंड करून घ्यायचं आणि 1 कप ॲड करून घ्यायचं. क्वांटिटी कमी जास्त करू शकता. 2 टीस्पून इथं ऑइल घालून घ्यायचं आणि इथं वाटलेली साखर आपण टाकून घेऊया. तशी तुम्ही साखर न वाटता सुद्धा टाकू शकता. तर 3 टीस्पून ॲड करायचं आहे, म्हणजे 200 ग्राम आपल्याला इथं मैदा वापरायचा आहे. तर गोड जास्त आपल्याला नको, बेकरीमध्ये जसे बनवतात तसंच आपण घरी बनवायचं आहे. जर गोड खात असाल तर जास्त साखरेचं प्रमाण वाढू शकता. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपला ऑइलसुद्धा मेल्ट झालेला आहे, याच्यामध्ये अंडा बी आपला मेल्ट झालेला आहे, साखरसुद्धा. दोन इथं मी फेटलेलं इथं दही घालत आहे आंबट. जर दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा इथे बेकिंग पावडर घालू शकता. तर इथे मी ड्राय यीस्टचा वापर करणार आहे, तुम्ही इनोचा वापरसुद्धा करू शकता. तर 2 टीस्पून मी इथं 200 ग्राम मैद्यासाठी इथं वापरत आहे ड्राय यीस्ट. आणि इथे फिरून घ्यायचं, थोडंसं हलकंसं मेल्ट करून घ्यायचं. आता फॉर्मेट वगैरे करण्याची जास्त गरज नाही राहत, याला लगेच होऊन जातो हे. आणि थंड आपल्याला सगळेच इथं चिल्ड इथं घ्यायचं आहे, दूधही घ्यायचं आहे, अंडही सुद्धा. तर हे 200 ग्राम मैदा आहे, कमी जास्त तुम्ही याचं प्रमाणसुद्धा करू शकता. मी इथे पाणी न घालता बस एवढ्याच बॅटरमध्ये इथे आपल्याला जे पीठ आहे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला याचा अंदाजसुद्धा येतो. जर आपल्याला इथं जर दूध जास्त झालं असेल तर थोडासा मैदा 1 ते 2 टीस्पून टाकू शकता तुम्ही, किंवा इथे घट्ट वाटत असेल तर 2 ते 3 टीस्पून दुधाचा वापर करू शकता. हे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार करू शकता. तर आता हाताने आपल्याला हलक्या हलक्या हाताने इथं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त असं दाबून घ्यायचं नाही, कारण की आता इथे आपण अंड्याचा वापर केलेला आहे, यीस्टचा वापर केलेला आहे. तर हलकं फुलकं करायचं, म्हणजे आपल्याला इथे फॉर्मेट लवकर होऊन जातो आणि हलकं फुलकं पीठ आपल्याला इथे पाहायला मिळते.
तर आता इथे मी डो तर लावून घेतलेलाच आहे, बघू शकता तुम्ही, आणि हलक्याच हाताने घ्यायचं. इथं मी एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी किंवा इथे अंड्याचा वापर नाही केला. हे 200 ग्रॅमसाठी परफेक्ट आहे आपलं पिठासाठी. तर तुम्ही याच अंदाजे कमी जास्त करू शकता. एकदम लुसलुसीत आपल्याला पीठ हवं इथे म्हणून, कारण की आपले जे बन्स आहे किंवा हे स्नॅक्स आहे एकदम फुले फुले तयार झाले पाहिजेत. किंवा तुम्ही इथे पराठासुद्धा म्हणू शकता. जेव्हा तुम्ही हे एंडपर्यंत RECIPE बघणार ना तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की आपण काय बनवत आहे. तर इथं आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे, थोडंसं ऑइल घालायचं म्हणजे हे फुलण्यासाठी परफेक्ट आहे आणि चिपकणारसुद्धा नाही, त्याच्यामुळे मी थोडासा तेलाचा वापर इथे केलेला आहे. आता झाकून 10 ते 12 मिनटं ठेवायचं, म्हणजे थोडंसं फॉर्मेटसुद्धा होते बाकीचे कामं होईपर्यंत. तर चला आता हा आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलेलं होतं आणि चांगलं पीठ हे जे आहे आपलं मस्त फुलल्या गेलेलं आहे, बघू शकता, आणि मस्त सॉफ्टसुद्धा आहे. पण आपल्याला एकदम लचीला, एकदम आपल्याला चिपी आणि एकदम हलकं फुलकं बॅटर हवं. तर आता काय करायचं आहे बघू शकता तुम्ही, हे जागी जागी तुटत आहे. जसं आपण इथं याला जर ताणत असेल तर मी काय करणार आहे, किचनच्या ओट्यावर थोडंसं ऑइल इथे ग्रीस केलेलं आहे पिठालाच आणि इथे मस्त दाबून दाबून एकदम मऊ असा आटा आपल्याला लावून घ्यायचा आहे. इथे मी 10 ते 12 मिनटं पुन्हा देणार आहे. थोडीशी मेहनत जरी असेल पर जेव्हा याचा रिझल्ट आपण लास्टमध्ये बघणार ना तेव्हा परफेक्ट आपल्याला पाहायला मिळते आणि खायला एकदम बन जे आहे आपले मस्त हे पराठे जे आहे तर एकदम फुले फुले आणि एकदम सॉफ्ट स्पंजी बनतात. फक्त थोडीशी मेहनत आहे, हे तोडून तोडून आपल्याला पिठाला मळायचं आहे आणि एकदम लांबसर असा एकसारखी आपल्याला इथं लंबाईमध्ये जसं आपण इथं ओढून जर पाहिलं तर तुटलं नाही पाहिजेत मधामध्ये, जेवढं आपल्याला लांबता येईल तेवढं लांबून घ्यायचं. तर मी इथे 10 ते 15 मिनटं पुन्हा इथे पटकून पटकून याला मस्त पिठाला मी हे केलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे, जसे आपण पोळीसाठी वापरतो, पोळी बनवतो तेवढा गोळा, त्याच्यापेक्षा कमी जास्त करू शकता, त्याच्यापेक्षा लहान गोळा मी इथे घेतलेला आहे. आणि याची फोल्डिंग करून घ्यायची आहे खालच्या बाजूला, म्हणजे क्रॅक आले नाही पाहिजेत. नंतर आपल्याला हे सुद्धा पाव जे आहे किंवा इथे पराठा जे आहे आपण याला कोणतंही नाव देऊ शकता, स्नॅक्ससुद्धा म्हणू शकता. तर इथे कमीत कमी माझे 5 ते 7 गोळे झालेले आहेत तयार, बघू शकता तुम्ही. मस्त एक सारखे गोळे तयार करून घ्यायचे. आणि फक्त आता काय करायचं आपल्याला, ऑइल गरम होईपर्यंत आपण इथे ओल्या कापडाने झाकून घ्यायचं, म्हणजे वरची पपडी कडक होणार नाही याचं आपल्याला ध्यान ठेवायचं आहे, फक्त ओलसर हवे.
तर मी इथे ऑइल गरम करेपर्यंत इथं मस्त झाकून ठेवलेले आहे आणि फुलल्यासुद्धा गेलेले आहे. आता पुन्हा झाकून ठेवायचं आपल्याला, एक एक गोळा घ्यायचा आपल्याला. आता बनवण्यासाठी आपण तयार झालेलो आहे. पूर्ण प्रोसेस इथं कंप्लीट झालेली आहे. उघड्यावर ठेवू नका, नाहीतर कडक होतील. तर एक चकला घ्यायचा, इथं सुकं पीठ किंवा ऑइल लावायची काही गरज नाही. आता हाताने जरी दाब दिला तरी जेवढी पोळी तुम्हाला इथं लाटायची आहे तेवढी लाटल्या जाणार. तर आता मी दोन प्रोसिजर दाखवणार आहे याच्यावर डेकोरेट करायचं. तर तुम्हाला आता इथे मी व्हाईटवाले तीळ घेतलेले आहे आणि कलोंजी घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, तर हे दिसायला खूप सुंदर दिसतात. जर टाकलं तर टाका, तुम्हाला आवडत असेल तर, नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. थोडं हलकं हलकं इथं लाटून घ्यायचं. आता मोठी छोटी साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता मी जास्त मोठी नाही आणि जास्त लहानही नाही आहे. जशी आपण पुरी वगैरे बनवतो किंवा पाव राहतात तेवढेच इथं मी इथे साईजला मोठे करणार आहे. हे दिसायला खूप सुंदर दिसतात. जेव्हा आपण फ्राय करणार ना त्यावेळेस परफेक्ट इथं लूक येतो, एकदम बेकरी स्टाईलमध्ये दिसतात आणि मुलांना खूप आवडतात अशा पद्धतीचे काहीतरी आपण स्नॅक्स बनवले की तोच तो नाश्ता खायला आपल्याला कंटाळ येतो. तर हा नाश्ता आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि एकदम परफेक्ट बनवून तयार होतात. तर बघू शकता मस्त याचा जे लूक आहे एकदम परफेक्ट आहे. आता याच्यावर मी थोडीशी तुटी फुटी टाकणार आहे, दिसायला खूप सुंदर दिसतात जेव्हा फ्राय करणार ना त्यावेळेस. तर हे बऱ्याचशा वेळामध्ये काय होते की बेकरीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात अशा पद्धतीचे स्नॅक्स. तर आपण घरीसुद्धा हे बनवून तयार करू शकतो. हे चायसोबत किंवा तसेच आपण भूक जरी लागली तरी आपण हे खाऊ शकतो दह्यासोबत, किंवा इथे कोणतीही आलू वांग्याची भाजी जरी तुम्ही केली तर त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. एवढे टेस्टी लागतात आणि मस्त दिसतात. आता काय करायचं, जर तुम्हाला वरून टाकायचं नसेल तर इथं चकल्यावरच तीळ कलोंजी टाकायची, त्याच्यावर पिठाचा गोळा दाब करायचा, म्हणजे परफेक्ट चारी बाजूला हे लागतात. काहीतरी ऑइलमध्ये सुटतात याच्यामधले तीळ कलोंजी, पर बाकीचे याच्याला जे राहतात पोळीला लागून ते मस्त दिसतात बरं काय. तर या पद्धतीचे तुम्ही बनवून तयार करू शकता. तर चला आता आपण फ्रायसुद्धा करणार आहे. आता मी जास्त ऑइल घेणार नाही, जास्त ऑइल गरज नाही आपल्याला इथं घ्यायची. मीडियम ऑइल घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला इथं फ्राय करायचे आहे. आता हे कच्चेही नाही राहिले पाहिजेत, फुले फुले झालेले पाहिजेत आणि सॉफ्टसुद्धा झाले पाहिजेत. त्याच्यामुळं आपण इथे कमी गॅसवर इथं फ्राय करायचे आणि एकदम मस्त आपल्याला वरपर्यंत एकदम गोल्डन कलर येईपर्यंत एक साईड इथं आपल्याला भाजून घ्यायची. नंतर फुलली की अशीच पलटून घ्यायची. तर आता मधामध्ये तुम्हाला ऑइल घालायचं असेल तर घालू शकता. मस्त असे फुले फुले डबल फुलतात की याच्यामध्ये अंडाही आहे आणि ईस्टसुद्धा आहे. एकदम फुले आणि एकदम सॉफ्ट स्पंजी बनतात हे.
तर नक्की एक वेळा बनवून बघा, तुम्हाला खाऊन बघा, आवडले तर नक्की वारंवार तुम्ही हेच पद्धतीने बनवून खाणार. तर बघू शकता पाव, ब्रेड, टोस्ट हे न आणल्यापेक्षा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवून 2 ते 3 दिवस खाऊ शकता. एकदम सॉफ्ट राहतात आणि ताजे घरी बनवून जर खाल्ले तर मजाच वेगळी असते. तर याच पद्धतीने मी दुसरासुद्धा इथे फ्राय करून दाखवते तुम्हाला. याच पद्धतीने एका साईडला बनवा आणि एका साईडला फ्राय करा, म्हणजे पटापट कामं होतात आणि एकदम दिसायलाही सुंदर, खायलाही टेस्टी आणि वेळही कमी कमी सामानामध्ये बनवूनसुद्धा. यांनी तिन्हीही आपल्याला बेनिफिट घरीच मिळतात. फक्त थोडीशी मेहनत जरी असेल तरी खायला खूप टेस्टी लागतात बरं काय. तर बघू शकता तुम्ही मस्त मी 2 तुम्हाला स्नॅक्स इथे फ्राय करून दाखवलेले आहेच. आता याच पद्धतीने पूर्ण तुम्ही फ्राय करा मस्त. चला तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते ते फ्राय करून. तर हा बघा खूप सारे बनवून तयार होतात एकसारखे इथे आणि ऑइल बिलकुल याच्यामध्ये राहत नाही, जसे बेकरीमध्ये आपण पाहतो तशाच पद्धतीने हे बघा छान मस्त झालेले आहे इथे. 10 ते 15 आरामशीर 200 ग्रॅम पिठामध्ये बनवून तयार होतात, जास्त मोठेही नाही जास्त लहानही नाही. तर बघू शकता मस्त असे एकदम स्पंजी, एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी फुले फुले जसे आपण मार्केटमधून आणतो ना बस तसेच. आता इथं गोड जर तुम्हाला हवं तर पिठामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही जास्त करा, म्हणजे मुलं खूप आवडीनं खातात. आता जसे तुम्हाला बनवायचे आहे तसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवून खाऊ शकतात. मस्त फुले फुले आतपर्यंत सॉफ्ट मस्त राहतात हे. तर एक वेळा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल please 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 तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि माझ्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा मंडळी. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात जा, आनंदी राहा. बाय बाय.